नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार अश्र्वासित प्रगती योजनामध्ये सुधारणा करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असतील तर कॉमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात आलेल्या अश्र्वासित प्रगती योजनामध्ये सुधारणा करण्याबाबत काल दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रसिद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अश्र्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयात सुधारणा करणे, त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अश्र्वासित प्रगती योजनेच्या शासन निर्णय दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत वित्त विभागाच्या सदर विषयावर माननीय मंत्रिमंडळाने निर्णय दिलेला आहे. राज्य शासनाच्या विभागामार्फत एक एप्रिल दोन हजार दहा रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार सेवा अंतर्गत अश्र्वासित प्रगती योजना अंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांच्या विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणाऱ्या अकार्यात्मक तत् अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदांना लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास व मंत्रिमंडळाकडून दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी मान्यता देण्यात आली. त्याचबरोबर राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दोन मार्च एकोणवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा वीस तीस सुधारित अश्र्वासित प्रगती योजना अंतर्गत एक एप्रिल दोन हजार सोळापासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाने मान्यता दिली. यामध्ये इतका रुपये निधी देण्यात आलेला आहे. तर हा त्याचे प्रसिद्धीपत्रक आहे मित्र, मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असेल तर कॉमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Please subscribe my channel. Thank you.